गुंतवणूकदार मला सतत विचारत असतात की अनुदानाचे पैसे कधी मिळणार आहेत, तर गुंतवणूकदारांना अनुदानाचे पैसे मिळतील की नाही याची शाश्वती नाही आहे, कारण लाडकी बहीण योजनेतही पैसा द्यावा लागतो असा टोला रविवारी देशाचे रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी नागपूरमध्ये एका जनसभेमध्ये महायुती सरकारलाच लगावलेला आहे. राज्यात आधीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून वाद सुरू असताना आता गडकरींनी याच्यामध्ये अजून तेल ओतण्याचं काम केलंय असं काही जण बोलू लागल्यात. तर लाडकी बहीण योजनेबाबत राज्याच्या वित्त मंडळाने देखील सरकारला अलर्ट केलेला आहे. वित्त मंडळाचं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजनेमुळे राज्याला भविष्यात आर्थिक संकटाला सामोरं जावं लागू शकतं. त्याच्यामुळे आता लाडकी बहीण योजनेवरती अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. आता हीच संधी दोन्ही विरोधकांनी हेरलेली आहे आणि सरकारवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणूनच सुप्रिया सुळे म्हणालेल्या आहेत की गडकरींसारखे सरकारमध्ये आणि महाराष्ट्राची जाण असलेले नेते अशा पद्धतीने गंभीर पद्धतीने बोलत असतील तर चिंतेचं कारण आहे. काँग्रेसचे बडे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री जयराम रमेश यांनी तर थेट सरकारवरती आरोप करत म्हटलंय की योजना फक्त मतं मिळवण्यासाठी आणण्यात आलेली आहे, हा एका प्रकारे मतदारांना लाच देण्याचा प्रयत्न आहे असं ते म्हणाले. तर खरंच लाडकी बहीण योजना ही भविष्यात राज्यासाठी आर्थिक संकट ठरू शकते का? आणि वित्त मंडळाचं नेमकं या योजनेवरती काय म्हणणं आहे? गडकरी या योजनेवर नेमकं काय म्हणाल्यात? आणि लाडकी बहीण या योजनेव्यतिरिक्त राज्यात अजून अशा कोणत्या योजना आहेत की ज्याच्यामुळे राज्याचं बजेट आणि बजेटवरती राज्याच्या तिजोरीवरती भार पडतोय? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज जाणून घेणार आहोत आणि या प्रश्न आणि हे मुद्दे बोल भिडू यांच्या सौजन्याने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. तर मंडळी, 17 ऑगस्ट 2024ला लाडकी बहीण योजना लॉन्च केली गेली होती. या योजनेअंतर्गत ज्या महिलांना आर्थिक उत्पन्नाची मर्यादा ही 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशांना सरकारद्वारे दरमहा 1500 रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. आणि या योजनेअंतर्गत सरकारने आधीच 2 महिन्यांचा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केला. ही योजना राज्य सरकारची आतापर्यंतची सगळ्यात मोठी योजना असल्याचं बोललं गेलं आणि या योजनेमुळे सरकारला या योजनेचा लाभ हा 2 कोटी 80 लाख महिलांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार या योजनेच्या बाबत करण्यात आला. सरकार दरवर्षी जवळपास 46,000 कोटी रुपयांचा खर्च या योजनेवरती करणार आहेत. तर शेतकरी अर्थसंकल्पात सुद्धा एवढी तरतूद नाही आहे. राज्यातील आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. आया बहिणींचा आशीर्वाद कायम राहिला तर अवघे 1,500 नव्हे तर 3,000 किंवा त्यापेक्षाही जास्त आर्थिक मदत करता येईल, कारण हे घेणारं नाही तर देणारं सरकार आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेली ही योजना आहे असं सांगितलं गेलं. तर विरोधक याला मतं मिळवण्याचा गेम आहे असं देखील म्हटलंय. सरकारने ही योजना केवळ विधानसभांच्या निवडणुका समोर ठेवून आणलेली आहे असा आरोप सुद्धा केला. तर राज ठाकरे यांनी सरकारला टोला लगावत असं म्हटलं होतं की लाडकी बहीण या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीत जानेवारीचा पगार देण्याचे देखील पैसे उरणार नाहीत. तर आरोपांना दुजोरा दिला तो म्हणजे वित्त मंडळाने. वित्त मंडळाने देखील म्हटलंय की या नवीन योजनेमुळे राज्य आर्थिक दबावाला सामोरं जाताना दिसत आहे. सरकारी तिजोरीवरती आर्थिक भार हा निर्माण होतोय. पण हे आर्थिक संकट खरंच इतकं मोठं आहे का जे आज आपण लक्षात घेतो आहोत आणि आपण बघतो आहोत? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहे. वर्षाला ही रक्कम एका महिलेसाठी 18,000 रुपये इतकी होणार आहे. तर या योजनेसाठी 46,000 कोटी रुपये इतका निधी लागणार आहे, जे की राज्य सरकार 36,600 कोटी रुपयाचा निधी शेती विभागाला खर्च करण्यासाठी देतं आणि हा निधी त्यापेक्षाही जास्त आहे. म्हणजे शेती विभागापेक्षाही जास्त रक्कम केवळ एका योजनेसाठी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी लागणारा निधी हा राज्याच्या एकूण शेतीच्या 1% आहे. हा खर्च 5 वर्षांनी 2,30,000 कोटी रुपये इतका असणार आहे. हा इतका मोठा अतिरिक्त खर्च राज्यावरती आर्थिक संकट आणू शकतो. आणि इकॉनॉमिक सर्वे 2023-24 नुसार महाराष्ट्रावरती तब्बल 7 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. त्यात हा खर्च तिजोरीला न परवडण्यासारखा आहे असं देखील सांगितलं जात आहे. तर मंडळी, विषय फक्त माझी लाडकी बहीण योजनेपुरतं मर्यादित आहे का? तर तसं देखील नाही आहे. लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त दारिद्र्य रेषेखालील महिलांना मोफत 3 गॅसचे सिलेंडर देण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना आहे. याचसोबत कौशल्य विकास योजना ही सुद्धा आणलेली आहे. आणि अशा वेगवेगळ्या योजनांच्या मार्फत सरकारकडून ह्या योजना राबवल्या जातात, ज्याच्यामुळे सरकारी तिजोरीवरती मोठा दबाव निर्माण होतोय. लाडकी बहीण या सगळ्या योजनेमध्ये एकूण खर्च जर आपण मोजला तर तो 96,000 कोटी रुपये इतका होतोय. राज्याच्या एकूण GSTच्या 2.2% हा राज्याच्या एकूण बजेटच्या जवळपास 16% हा आकडा असल्याचं सांगितलं जात आहे. तर 32% हिस्सा हा पगार देण्यासाठी राज्याचा जातोय, 12% पेन्शनसाठी जातोय, तर 11% हिस्सा हा राज्याने जे कर्ज घेतलेलं आहे त्याचं व्याज देण्यासाठी जातोय. म्हणजे बघा, केवळ 11% व्याजापोटी महाराष्ट्र सरकार आता भरतंय आणि हा सर्व खर्च जर का आपण मोजला तर राज्य सरकारकडं विकास कामांसाठी फक्त 29% बजेट शिल्लक राहत आहे. म्हणजेच अंथरूण जे आहे ते छोटं पडतंय, पाय मोठे होत आहेत. आणि आता ही परिस्थिती यामुळे आणखी देखील बिकट होऊ शकते. तर राज्यभर अजून कर्ज वाढण्याची शक्यता यामुळे निर्माण होते आणि या खर्चामुळे, वाढत्या कर्जामुळे राज्यातील अनेक विकास कामांवरती अडथळा येण्याची देखील शक्यता निर्माण होते. तर यावरती नितीन गडकरी नेमकं काय म्हणालेले आहेत ते देखील जाणून घेऊयात. गडकरी हे 29 सप्टेंबर रोजी म्हणजेच रविवारी नागपूरमध्ये एका सभेमध्ये भाषण देत असताना म्हटले की खाजगी उद्योजकांनी सरकारी अनुदानावरती विसंबून राहू नये. यावर बोलताना ते म्हणाले की उद्योजकांनी उद्योगांपासून शासनाला दूर ठेवलं पाहिजे. शासन ही विषकन्या असते. तुम्ही अनुदान घ्या पण गुंतवणुकीसाठी प्रयत्न करा, शासनाच्या भरोशावर राहू नका. सध्या अनुदानाचे पैसे मिळतील की नाही याची शाश्वती नाही, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेतही पैसे द्यावे लागतात. आणि या विधानामुळे सरकार या योजनांमुळे खरेच संकटात आहे का असा प्रश्न उभा राहतोय. आणि यामुळे विरोधकांचे आरोप बाण हे आणखी तीक्ष्ण होतात. या आरोपांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की गुंतवणूकदारांना सरकारकडून जमीन, पाणी, वीज अशा अनेक गोष्टी दिल्या जातात. याशिवाय कंपन्यांना करातही सवलत दिली जाते, पण ती हातात देता येत नाही, ती कंपनी स्थापन झाल्यानंतरच दिली जाते. त्यामुळे नितीन गडकरी नेमकं काय म्हणाल्यात याबाबत त्यांच्याशी मी बोलणार असल्याचं अजित पवार म्हणाले. पण लाडकी बहीण योजना राबवताना कोणतीही अडचण नाही. जर अडचण असती तर आम्ही ही योजना सुरूच केली नसती. जे आम्हाला शक्य आहे त्याच गोष्टी आम्ही करतो आहोत. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा गडकरींची ही स्टाईल, लाडकी बहीण योजना ही आम्हाला देता येणं शक्य आहे असं फडणवीस म्हणाले. तर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाल्यात की वित्त विभाग नेहमीच कमी निधीबद्दल बोलत असतो, पण याचा अर्थ आम्ही योजना सुरू करणं थांबवतो का? आमच्याकडे मुलींसाठी मोफत शिक्षण, संजय गांधी पेन्शन योजना अशा अनेक योजना आहेत, त्या आम्ही बंद केल्या आहेत का? मग अडचण काय? जर 2.8 कोटी महिलांना आर्थिक मदत मिळाली तर ही त्यांच्यासाठी दिवाळी आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील लाडकी बहीण योजना कधीच बंद पडणार नाही, ती कायमस्वरूपी आहे असं जाहीर केलेलं आहे. आणि महिलांना पैसे मिळत राहतील असा देखील दावा केला. याशिवाय त्यांनी हे देखील म्हटलंय की येत्या काळात दिला जाणारा हा पगार जो 3000 रुपयांपर्यंत सुद्धा वाढवला जाऊ शकतो. त्याच्यामुळे या योजनेवर सरकार पुन्हा विचार करत नसून ही योजना पुढे देखील अशीच चालू राहील असं मुख्यमंत्री म्हणाले. तर या विधानावरून स्पष्ट दिसतं की सरकार या योजनेवर बंदी आणण्यास मंजूर नाही आहे. त्याचबरोबर न्यायालय देखील निर्णय घेऊ शकत नाही अशी भूमिका उच्च न्यायालयाने स्पष्ट केली आहे. ही योजना जी आहे ती या योजनेचा खरंच निवडणुकांवरती काही परिणाम होणार आहे का? महायुतीला या योजनेमुळे महिलांची मतदान हे मिळणार आहेत का हे भविष्यामध्ये समजेलच. पण एकूण जर आपण पाहिलं, परिस्थिती जर बघितली तर राज्याची किंवा इतर राज्यांशी जर ही परिस्थिती आपण लक्षात घेतली तर मागे सुद्धा असेच एपिसोड बघायला मिळाले होते. राज्याचं कर्ज वाढत चाललेलं आहे, अधिकाधिक अनुदान देणं हे वाटप करणं हे राज्याच्या तिजोरीवरती तणाव वाढवणार आहे. आणि आपण जर का असं म्हटलं की मोठी रक्कम ही पेन्शन, पगार आणि इतर गोष्टींमध्ये खर्च होतीये, तर लाडकी बहीण योजना किंवा इतर त्यासारख्या योजना ज्यासाठी मोठा पैसा खर्च होणार आहे, तर विकास कामांसाठी केवळ 29% इतकाच निधी शिल्लक राहतोय. आणि त्यामुळे महाराष्ट्रासारख्या एखाद्या मोठ्या प्रगत राज्याने या ठिकाणी विकास हा कसा साधला जाऊ शकतो असा प्रश्न देखील असंख्य मंडळी विचारतात. तर मंडळी, ही काही मुद्दे जे आहेत किंवा या महत्त्वाच्या ज्या काही नोंदी आहेत त्या बोलभिडू यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर महाराष्ट्रामध्ये आता लाडकी बहीण योजना आणि या लाडकी बहीण योजनामुळे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या खात्यावरती मोठ्या प्रमाणात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या मिळणाऱ्या पैशांमुळे महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे. निश्चितच महायुती सरकारला या योजनेचा लाभ आगामी निवडणुकांमध्ये कसा होऊ शकतो किंवा होणार आहे का हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि गडकरींनी जे काही बोललेले आहेत गुंतवणूकदारांच्या संदर्भाने किंवा जी काही आकडेवारी आपण या माध्यमातून जाणून घेतलेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते देखील कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.